राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शिरोळ तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे यांनी कुरघोडीचे राजकारण करू नये, आपल्या कामात सुधारणा करावी, अन्यथा जमत नसेल तर राजीनामा द्यावा अशी मागणी शिरोळ तालुका विधानसभा अध्यक्ष अभिजित पवार यांनी आज कार्यकर्ता बैठकीत केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष यांनी परवा कुरुंदवाड शहरातील काही कार्यकर्त्यांची निवडी केलेली आहे. त्या कोणत्याही प्रकारे आम्हाला विश्वासात न घेता केलेल्या आहेत. त्याच पद्धतीने जिल्हा जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील साहेब यांनी सूचना देऊन अहवाल मागवला असताना कोणत्याही प्रकारचा अहवाल दिलेला नाही. तसेच त्यांच्या मान्यतेशिवाय या निवडी केलेल्या आहेत. तालुका अध्यक्षांनी गटबाजीचं राजकारण बंद करावं व कुणाचं तर ऐकून काहीतरी करू नये असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. त्याचप्रमाणे तुमची तालुका अध्यक्ष होऊन चार महिने झाली गेली निवड झालेली आहे. त्यानंतर तुम्ही किती तालुक्याचा दौरा केला, किती गावामध्ये शाखा उघडल्या, त्याचप्रमाणे किती कार्यकर्त्यांची कार्यकारिणी केली, यावरनं सगळ्या तालुक्यामध्ये चर्चा चालू आहे. त्याचबरोबर ज्यावेळी बैठक आमची झाली तालुक्याच्या निवडी होण्याच्या आधी, त्यावेळी दोन पाऊल मागे घेऊन आम्ही विधानसभा अध्यक्षपद घेतलं आणि तालुका अध्यक्षांना काम करण्यासाठी संधी दिली. पण त्यांनी त्या संधीचं सोनं न करता आमच्या विरोधकांना परस्पर भेटून आमच्यावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. आमच्या शरद पवार साहेबांच्यावर प्रेम आहे, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्यावर प्रेम आहे, पक्षावर प्रेम आहे. पक्षासाठी चांगल्या पद्धतीचं काम केलेले आम्ही कार्यकर्ते आहोत. पण ह्या अशा प्रकारच्या त्यांच्या वागण्यामुळं जिल्हाध्यक्षांचा सुद्धा या ठिकाणी प्रोटोकॉल असतो. जिल्हाध्यक्षांच्या मान्यतेशिवाय तालुक्याची कार्यकारिणी ही नेमायची नसते. तर कुठेतरी याचं उल्लंघन झालेलं दिसतंय आणि हे कुणाच्या तर सांगण्यावरून करण्याचा प्रकार तालुका प्रमुख तालुका अध्यक्ष करत आहेत, ते अतिशय निषेधार्ह आहे. लवकरच त्यांनी यामध्ये सुधारणा केली तर बरं, अन्यथा आम्ही सर्व पदाधिकारी सामूहिकपणे राजीनामा देऊ आणि या ठिकाणी तालुका अध्यक्षांनी त्यांना काम करायला जमत असलं तर करावं, नसेल तर सरळ राजीनामा द्यावा आणि घरी बसावं.
यावेळी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष संदीप बिरणगे, कुरुंदवाड शहराध्यक्ष तानाजी आलासे, सतीश देसाई, महेश आलासे, किरण खराडे, विक्रम खबाले आदी पदाधिकारी उपस्थित होते. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.